आज रोजी आम्ही सर्व फैजपूर शहरातील जोगी समाज इथे प्रांत ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलो आहे. बुलढाणा तालुक्यातील शेगाव, बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुका येथील हिंगणा येथील नवनाथ महाराजांचे विटंबना झाली, त्याबद्दल आम्ही प्रांत साहेबांना निवेदन देण्यासाठी इथे सर्व जोगी समाज फैजपूर शहरातील सर्व जोगी समाज इथे प्रांत ऑफिसला जमलेले आहे. आणि प्रांत ऑफिसला आम्ही प्रांत साहेबांना, बबन काकडे साहेबांना निवेदन देऊन त्या समाजकंटकांवर, ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे, अशा समाजकंटकांवर कारवाई होऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेच पाहिजे, अशी सर्व समाजाची मागणी आहे.
हे गोरक्षनाथ
महाराज की जय.